लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग, पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग, पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. आषाढी कार्तिक एकादशीला यात्रा भरते भारी, हो यात्रा भरते भारी. माघ वद्य सप्तमीला शेगावची वारी, हो शेगावची वारी. दुरून दुरून दर्शनाशी, दुरून दुरून दर्शनाशी येते नर नारी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग, पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भुयारामध्ये समाधीत मूर्ती गजाननाची, हो मूर्ती गजाननाची. ध्यान धरुनी तिथेच वाचू पोथी पारायणाची, हो पोथी पारायणाची. भुयारामध्ये समाधीत मूर्ती गजाननाची, हो मूर्ती गजाननाची. ध्यान धरुनी तेथेच वाचू पोथी पारायणाची, हो पोथी पारायणाची. मनोकामना पूर्ण होतील, मनोकामना पूर्ण होतील बाबाच्या चरणाशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग, पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. भाव धरुनी सदा रमावे गजाननाच्या ध्यानी, हो गजाननाच्या ध्यानी. गण गण गणात बोते जपता अनाथ नाही कोणी, हो अनाथ नाही कोणी. भाव धरुनी सदा रमावे गजाननाच्या ध्यानी, हो गजाननाच्या ध्यानी.
गण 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 पोते जपता अनाथ नाही कोणी हो अनाथ नाही कोणी. रामनवमी यात्रेला येतील, रामनवमी यात्रेला कन्या सासुरवाशी.
येतील,
शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. लाल गुलाबी उधळीत रंग, लाल गुलाबी उधळीत रंग, पडती फुलांच्या राशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. शेगाव नगरी झाली हो पंढरपूर काशी. गजानन महाराज की जय.
जय.